आपण पाहत आहे M24 news.
कुरळपच्या गणराज गणेश मंडळाचा अनोखा उपक्रम. मंडळाला 50 वर्षे पूर्ण झाल्याने माहेरवाशियांना देणार साडी चोळी. कुरळप तालुका वाळवा येथील गणराज गणेश मंडळाच्या वतीने मंडळाला 50 वर्ष पूर्ण झाल्याने पाटील भावकीतील माहेरवाशियांना साडी चोळी भेट देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर या 10 दिवसांमध्ये विविध कार्यक्रम राबवण्यात आले. यामध्ये काल रविवार दिनांक 15 रोजी पूजा व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. तर यशस्वी विद्यार्थ्यांना वही पेन देऊन गौरवण्यात आले. विशेष म्हणजे या मंडळाची रोज सायंकाळची आरती महिलांच्या हस्ते होत आहे. यापुढेही नवनवीन उपक्रम राबवत उत्सव साजरा करणार असल्याचे सांगत माहेरवाशियांना साडी चोळी देण्याचा उपक्रम स्तुत्य असल्याचे महिलांनी सांगत या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे माहेरवाशियांकडून कौतुक होत आहे.
नागराज गणेश मंडळाच्या वतीने मला थोडंसं बोलावंसं वाटतं. नागराज गणेश मंडळाची स्थापना 1974 साली झाली आणि आज त्या मंडळाला 50 वर्ष पूर्ण होत आहे. या मंडळातील सर्व कार्यकर्ते एकजुटीने, एकमताने सर्वजण सहकार्य करून कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडतात. यावर्षी मुलांनी भरपूर प्रयत्न करून महिलांना सहभाग घ्यायला लावून, महिलांना पुढाकार घेऊन समाजात उतरण्याची किंवा कार्यक्रमात भाग घेण्याची संधी त्यांना दिली. विविध कार्यक्रम घेऊन मंडळाची भरपूर प्रगती झालेली आहे. अशा रीतीने पाटलांच्या मंडळात भरपूर एकी आहे, अशीच एकी राहो ही सदिच्छा.
नागराज गणेश मंडळाच्या मार्फत 50 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल ज्या जाणाऱ्या मुलींना, लग्नाच्या असणाऱ्या मुलींना ते माहेरची साडी म्हणून त्यांना अर्पण करणार आहेत, तर त्यांनी सगळ्यांचा लाभ घ्यावा असं मी सांगतो आणि इथं थांबतो.
मार्फत 50 वर्ष पूर्ण झाले.